पहिलीतील मूल म्हणजे वर्गशिक्षकांना एक आव्हानच आहे. त्यामध्येही अमृता शिंदे कंटिन्यू रडत असायची. 2 महिने तिने फक्त रडण्यातच घालवले.
प्रार्थना कुठली आहे सांगा मला. चला चला चला. एक, दोन, तीन.
हिच्या रडण्याने पूर्ण शाळा डिस्टर्ब झालेली होती. प्रेमळ, शांत, संयमी वर्गशिक्षिकेने मात्र कमाल केली.
म्हणायचे तुम्ही गुरुला ब्रह्मा. वन.
तिला शाळेत शांत करून बसवणे आणि अभ्यासाकडे वळवणे हे खरोखरच पहिलीच्या शिक्षकांचं अतिशय कसोटीचं काम. पहा तिच्यामध्ये झालेला हा आमूलाग्र बदल.
रघुबाई, अगबाई रघुबाई लागली का ढगाला उन्हाची केडी का थडी न थडकी थडी न थडकी लागली पाय डोंगराच्या डोळ्याला पाण्याची हार. अगबाई रघुबाई, अगबाई रघुबाई लागली का जरा ढोल ढोल ढगा बाया शिकाय मध्ये घडी आकाशाच्या पाठीवर अगबाई.
या आहेत आमच्या इयत्ता पहिलीच्या वर्गशिक्षिका.